नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आतापर्यंतच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल अगदी मनापासून आभार. बऱ्याच जणांचे कॉमेंट्स होते, त्यालाच उत्तर आहे समजा की अतिशय निराशाजनक, म्हणजे अगदी तरुण मंडळीची सुद्धा प्रतिक्रिया आल्या की आम्हाला देवाने काहीच दिलं नाही, मी काहीच करू शकलो नाही, देवच आमच्या बाबतीत असं का, भविष्य आमचं काय, असं तसं बरेच असे कॉमेंट्स होते. तर एक गोष्ट सांगते बरं का तुम्हाला. एक मुलगा असतो आणि वडिलांना वाटतं की त्या मुलाला एक आपल्या अनुभवातनं त्याला एक शिक्षण द्यावं, म्हणून ते वडील काय करतात की शिरा बनवतात आणि त्या शिऱ्यामध्ये शिरा खूप छान बनवतात, त्याच्यात बदाम घालतात आणि दोन वाट्या छान तयार करतात आणि त्या एका वाटीमध्ये दोन बदाम असे छान वरती हे करतात, डेकोरेट करतात आणि एक वाटी मात्र तशीच साधी असते आणि मुलाला डायनिंग टेबलावर नेऊन ठेवतात आणि मुलाला हाक मारतात की तू शिरा खायला ये. मुलगा एकदम ते बदाम बघून खुश होतो आणि मुलगा म्हणतो की मला हीच वाटी पाहिजे आणि तो पटापट खायला जातो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की या वाटीमध्ये फक्त दोनच बदाम आहे आणि उरलेले सगळे बदाम वडिलांच्या वाटीत आहे. तेव्हा त्याचं मन जरा खट्टू होतं. वडील ओळखतात. वडील म्हणतात, आजचं तुला हे शिक्षण आहे की फक्त वरकरणी गोष्टीवर भाळून जायचं नाही, वरकरणी जे छान छान दिसतं याच्यावर भाळायचं नाही, न भाळता आपण योग्य निर्णय घेता आला पाहिजे. दुसरा दिवस येतो. दुसऱ्या दिवशी पण वडील सेम शिरा बनवतात, बदाम घालतात आणि परत एका वाटी छानपैकी डेकोरेट करतात, दुसरी वाटी तशीच ठेवतात, डायनिंग टेबलावर ठेवतात आणि मुलाला हाक मारतात की ये रे बाबा, शिरा केलाय, खायला ये. मुलगा जेव्हा येतो, कालचा अनुभव त्याच्या लक्षात असतो की ज्याच्यात डेकोरेट नाही त्या वाटीमध्ये शिरा असणार, म्हणून त्यात बदाम असणार असं त्याच्या लक्षात येतं. म्हणून तो पटकन ती साधी जी प्लेन वाटी असते की ज्याच्यात डेकोरेट नसतं केलेलं ती उचलते आणि खायला लागतो. खायला लागल्यावर त्याच्या लक्षात येतं आणि वडील पण त्याच्यासमोर बसून खात असतात, तेव्हा एकदम त्याच्या लक्षात येतं की अरे बापरे, या वाटीमध्ये वडिलांच्या ज्या वाटीत आहे वरती डेकोरेट केलेले दोन बदाम आणि आत पण बदाम खूप आहे. मन त्याचं अतिशय खट्टू होतं. तेव्हा वडील त्याला म्हणतात की तू कालच्या अनुभवावरूनच आज तू निर्णय घेतला, तर आयुष्यात असे कितीतरी अनुभव येत असतात आणि त्याच्यावर आपला निर्णय ठरवायचा असतो. दोन्ही अनुभवांचा अभ्यास करायचा असतो आणि मग निर्णय घ्यायचा असतो. निर्णय घेताना समतोल ठेवायचा असतो असंही वडिलांनी सांगितलं. तिसरा दिवस उजाडतो. तिसऱ्या दिवशी वडील परत शिरा करतात, बदाम घालतात कालच्याप्रमाणेच की एका वाटीमध्ये छान बदाम डेकोरेट करतात, दुसरी वाटी तशीच आणि डायनिंग टेबलावर नेऊन ठेवतात. मुलाला हाक मारतात, मुलगा येतो. वडील म्हणतात, घे तुला पाहिजे ते शिऱ्याची वाटी उचल.
तेव्हा मुलगा 2 दिवसाच्या अनुभवावरनं म्हणतो की बाबा, तुम्ही आयुष्यभर आमच्यासाठी कष्ट केले, तुम्ही आमच्यासाठी खूप केलेलं आहे, तुम्ही किती दमता, तर आज तुम्ही शिऱ्याची वाटी तुम्हीच घ्या ना. असं म्हटल्यावर वडील जेव्हा शिऱ्याची वाटी उचलतात आणि मुलगा दुसरी वाटी उचलतो. जेव्हा तो मुलगा शिरा खायला लागतो तेव्हा त्याला त्या वाटीत अनेक बदाम, बरेच बदाम असलेली शिऱ्याची वाटी त्याला मिळते. तेव्हा वडील तो एकदम खुश होतो. तेव्हा वडील म्हणतात की ज्यावेळेस आपण स्वार्थ त्याग करतो, स्वार्थाचा त्याग करतो, दुसऱ्याचा विचार करायला लागतो, तेव्हा देव आपल्याला भरभरून देत असतो. आलं का लक्षात की ज्यावेळेस आपण आपला स्वार्थ सोडतो आणि दुसऱ्याचाही विचार करायला लागतो तेव्हा देव भरभरून देत असतो. फक्त आपण स्वतःचा विचार करणं सोडून दुसऱ्याचाही विचार करायला शिकलं पाहिजे. आज तुला ह्या शिऱ्यावरनं कळलंच असेल. तेव्हा मला काय जे सांगायचं आहे तुम्हाला या गोष्टीतनं, हे तुम्हाला नक्कीच कळलं असेल की देव आपल्यासाठी भरभरून भरभरून योजना केलेली असते, पण ती आपल्याला कळत नसते आणि मग आपण देवाला दूषण देत असतो. तेव्हा थोडीशी आपली संकुचित वृत्ती असते की ती सोडा बरं का, आणि बघा देव तुमच्यासाठी, देवाने खूप वेगळा प्लॅन तयार केलेला आहे. तुमच्या प्लॅनपेक्षाही खूप छान प्लॅन देवाने तयार केलेला आहे. तेव्हा नक्कीच तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.